नाशिकरोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघड. सिन्नर फाट्यात सापळा, चोरीच्या दोन गाड्यांसह संशयित गजाआड. नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणत धडाकेबाज कारवाई केली आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8 ते 10 दरम्यान शिंदे गावातील शिवाजी चौकातून सुनीलदादा बोराडे यांची काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर MH 15 CE 8042 motorcycle चोरीला गेली होती. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील व पोलीस अंमलदार महेंद्र जाधव करत होते. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना संशयित आरोपी गोकुळ संजय देवरे हा चोरीची गाडी घेऊन सिन्नर फाटा परिसरात येत असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचून आरोपीला जेरबंद केले. त्याच्याकडून चोरीला गेलेली 50,000 रुपयांची हिरो होंडा स्प्लेंडर जप्त करण्यात आली. चौकशी दरम्यान त्याच्याकडून म्हसरूळ पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील 40,000 रुपयांची बजाज प्लाटिना MH 15 EV 3308 मोटारसायकलही हस्तगत करण्यात आली. अशा प्रकारे एकूण 90,000 रुपयांच्या दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई सागर आडणे, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई योगेश रानडे यांनी केली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे कौतुक केले आहे.
नाशिक रोड, नाशिक शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही नाशिकरोड पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.